नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, महसूल सेवक अर्थात कोतवाल या पदाकरिता जिल्हा अहिल्यानगर या जिल्ह्याकरिता सरळसेवा पदभरती अंतर्गत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्ही चौथी पास असाल तर तुम्हाला या पदाकरिता अर्ज दाखल करता येणार आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून शैक्षणिक अर्हता, परीक्षा पॅटर्न, तसेच विद्यार्थी मित्रांनो अर्ज सादर करण्याकरिता जी काही दिनांक आहे ती दिनांक काय असेल आणि अंतिम शेवटची दिनांक काय ठेवण्यात आलेली आहे, सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत उपविभागीय जामखेड तालुक्यातील सज्जेतील महसूल सेवक अर्थात कोतवाल या संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता अर्हताधारक उमेदवारांकडून विहित नमुन्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने नगर डॉट जी ओ व्ही भरती डॉट ओ आर जी या संकेतस्थळावरती अधिकृत अर्ज मागविण्यात येत आहेत. त्यामुळे तुम्हाला या वेबसाईटवरूनच अर्ज अर्ज भरावायचा आहे. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. ठीक आहे, तर या ठिकाणी अर्ज सादर करण्याकरिता जामखेड तालुक्यातील महसूल सेवक कोतवाल रिक्त पदे सात ऐंशी टक्के प्रमाणे भरावीचे आहे. यामध्ये सहा सदर पदे पुढील प्रमाणे आहेत. कुसडगाव विमुक्त जाती कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागा असणार आहेत. कुसडगावसाठी विमुक्त जाती अ या उमेदवारांकरिता ही जागा असणार आहे महिला उमेदवारासाठी, आणि खांडवी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटसाठी जागा आहे. जामखेड इतर मागासवर्ग महिलासाठी जागा असणार आहे. जातेगावसाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी जागा असणार आहे. तसेच नालज विशेष मागास प्रवर्गासाठी जागा आहे. फकराबाद या ठिकाणी सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग यासाठी जागा या ठिकाणी उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता सुरुवात जी आहे ते पहा या ठिकाणी आठ सात दोन हजार पंचवीस रोजीपासून म्हणजे उद्यापासून ऑनलाईनरित्या अर्ज तुम्ही दाखल करू शकता. ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत म्हणजे शेवटची तारीख जी आहे ते अठरा सात दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ओके, सो या संबंधित पहा आपल्याला दोन हजार तेवीस साली जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. ती प्रत्येक जिल्ह्यावाईज प्रत्येक तालुक्यावाईज जाहिरात निघाली होती. आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे की या जाहिराती अनुसरून कोण अर्ज दाखल करू शकतो कोतवाल या पदाकरिता, आणि विशेष म्हणजे त्याकरिता तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यावाईज ॲडव्हर्टाइजमेंट येत असते. आणि आता तुमच्या मनात एक प्रश्न असेल की अहमदनगर अर्थात अहिल्यानगर या जिल्ह्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झाली तर इतर जिल्ह्याअंतर्गत जे उमेदवार आहेत ते आवेदन करू शकतात का? तर नाही विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला त्या प्रत्येक तालुक्यामधून ॲड असते, त्या तालुक्यातील उमेदवार त्याच जिल्ह्याअंतर्गत आवेदन करू शकतात कोतवाल या पदाकरिता. आता कोतवाल पदाकरिता उमेदवार खालील अटीस पात्र असावं असायला पाहिजे. पहा, उमेदवार शारीरिकदृष्ट्या सुदृढ असावा, तसेच दिनांक म्हणजे काय जाहिरात या ठिकाणी दोन हजार तेवीसची आहे, म्हणजे उद्या जी जाहिरात येणार आहे त्यामध्ये वय अठरा वर्षापेक्षा कमी आणि चाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अठरा वर्षापेक्षा कमी आणि चाळीस वर्षापेक्षा जास्त नसलेले जे काही एज लिमिट क्रायटेरिया या ठिकाणी देण्यात आलेले आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. अर्जदार तलाठी साजा अंतर्गत रहिवासी असावा, तसेच अर्जदा अर्जदार किमान चौथी उत्तीर्ण असणे हे आवश्यक आहे. पहा या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेलं आहे, अर्जदार किमान चौथी पास उत्तीर्ण आवश्यक असणार आहे. ओके, सो नंतर कोतवाल या पदावर नियुक्ती ही केवळ तात्पुरत्या स्वरूपाची असणार आहे. कोतवालास प्रति महिना तुम्हाला पंधरा हजार रुपये इतके एकत्रित मानधन तुम्हाला दिलं जाणार आहे. पंधरा हजार रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी पगार असणार आहे कोतवाल या पदाकरिता. ओके, सो आपण या ठिकाणी शैक्षणिक अर्हता पाहिलेली आहे आणि कोतवाल या पदाकरिता कोणते कोणते अत्यावश्यक डॉक्युमेंट देखील आवश्यक तुम्हाला लागणार आहेत. पहा, इयत्ता चौथी उत्तीर्ण गुणपत्रिका किंवा महत्तम प्राप्त शैक्षणिक गुणवत्ता दर्शवणारी गुणपत्रिका, चौथी पास किंवा त्यापेक्षा जास्त तुमचं एज्युकेशन झालेलं असेल तर त्या संदर्भाची शैक्षणिक गुणवत्ता म्हणजेच मार्कशीट तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. नंतर शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र आवश्यक लागणार आहे तुम्हाला. साजातील रहिवासी असल्याबाबत अर्थात तलाठी यांनी दिलेला रहिवासी पुरावा दाखला देखील तुम्हाला आवश्यक असणार आहे. नंतर आरक्षित पदाचे अर्जाकरिता जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता किंवा जात व्हॅलिडिटी म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देखील या ठिकाणी आवश्यक लागणार आहे. ठीक आहे, ॲज पर जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अधीन जे उमेदवार असतात त्यांना जे सामाजिक आरक्षण लागू आहे त्या आरक्षणाच्या संदर्भातील तुमच्याकडे डॉक्युमेंट असणे आवश्यक असणार आहे. ओके, सो या ठिकाणी महत्त्वाची देखील लिस्ट देखील देण्यात आलेली आहे. कोतवाल म्हणून जर नेमणूक झाली तुमची तर त्या नेमणूक दिलेल्या साजात राहून तुम्हाला काम करावे लागणार आहे. नंतर हमीपत्र एक द्यावं लागणार आहे. निवड झाल्यानंतर उमेदवार संबंधित पोलीस विभागाकडून वर्तणुकीबाबतचे प्रमाणपत्र म्हणजेच तुमचे जे काही कॅरेक्टर सर्टिफिकेट असणार आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागणार आहे. हे कधी, ज्यावेळेस तुमची निवड होईल त्यावेळेस. ठीक आहे, ही महत्त्वाची या ठिकाणी ही आहे. पहा, खुल्या वर्गासाठी तुम्हाला अर्ज सादर करण्याकरिता पाचशे रुपये परीक्षा शुल्क भरावं लागणार आहे आणि मागास प्रवर्गासाठी चारशे रुपये आहे. ही दोन हजार तेवीसची ॲडव्हर्टाइजमेंट नांदेड जिल्ह्याकरिता प्रसिद्ध करण्यात आलेली होती. ती या ठिकाणी त्याचं जे काही हे आहे आढावा या ठिकाणी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर अशा पद्धतीने जाहिरात जी आहे तुम्हाला उद्याला पाहावयास भेटणार आहे. ओके, सो या ठिकाणी परीक्षा पद्धत पहा. लेखी परीक्षेसाठी वस्तुनिष्ठ बहुपर्यायी अर्थात पन्नास प्रश्नांची प्रत्येकी दोन गुण याप्रमाणे शंभर गुणांची परीक्षा राहील. यामध्ये सामान्य ज्ञान असेल, मराठी असेल, अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी व स्थानिक जिल्ह्याविषयीची माहिती यावरील तुम्हाला प्रश्न या ठिकाणी या एक्झाममध्ये पाहावयास भेटणार आहे. अर्थात C B T computer based test असणार आहे. ओके, सो अशा पद्धतीने तुमचा एक्झाम पॅटर्न देखील या ठिकाणी असेल. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने कोतवाल या पदाकरिता तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे काय परीक्षा पॅटर्न असणार आहे, अर्ज करण्यासाठीची काय प्रोसिजर असेल, कोणते कोणते आवश्यक डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. ओके, आणि शैक्षणिक अर्हता काय ठेवण्यात आलेली आहे, सर्व बाबी या ठिकाणी मी तुम्हाला कोतवाल अर्थात महसूल सेवक या पदासाठी सांग सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे. तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. आणि जर तुम्ही या ठिकाणी तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करू इच्छिता तर या ठिकाणी तुम्ही शेअर देखील तुम्हाला करायचा आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.